Namaste, this is Abhijeet Jadhav, numerologist and tarot card reader. Welcome to my channel, welcome to EkShaakti Parivaar. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत नंबर 5साठी येणारं वर्ष कसं असेल, काय म्हणतात टारो कार्ड्स त्यांच्यासाठी, या सगळ्याची चर्चा करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करा. सो जाणून घेऊयात आता नंबर 5बद्दल. ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 5, 14 किंवा 23 तारखेला झाला असेल ती लोकं असतात नंबर 5ची. त्यांच्यासाठीच येणारं वर्ष काय सांगतंय, त्यांची थीम काय आहे, आपण ते आधी चेक करूयात. कारण नंबर 5चा मालक आहे बुध आणि मंगळ आणि बुधाचं थोडं रिलेशन हे कधी जास्त चांगलं असतं, कधी जास्त खराब असतं. हे मिक्स रिझल्ट देणारं हे कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे बघूयात आता त्यांच्यासाठीचं येणारं वर्ष काय सांगतंय, काय पहिली त्यांची थीम काय आहे त्यांच्या याची आपण चेक करूयात. त्यांच्यासाठी जी थीम आली आहे त्याच्यामध्ये दोन कार्ड्स आलेत आपल्यासाठी. पहिलं कार्ड आलं आहे कम टुगेदर आणि दुसरं आहे प्रोटेक्ट your dreams. इथे तुम्हाला कार्ड्स दोन्ही असे कॉन्ट्राडिक्टरी मेसेजेस आलेत की जिथं तुम्हाला कार्ड्स असं म्हणतात की तुम्हाला तुमचे गोल्स, तुमच्या गोष्टी फुलफिल करण्यासाठी लाईक माइंडेड पीपलला जॉईन करावं लागेल, त्यांच्याबरोबर तुमचा टाईम स्पेंड करावा लागेल, त्यांच्याकडून तुम्हाला मोटिवेशन घ्यावं लागेल. बऱ्याचशा अशा गोष्टी तुम्हाला गॅदरिंग्समध्ये, ग्रुप्समध्ये कळताना दिसत आहेत. त्यामुळं तुम्हाला त्या गोष्टीवर करायचं आहे, तुम्हाला टीमवर्कमध्ये राहून काम करायचं आहे. त्याचबरोबर कार्ड्स तुम्हाला काय सांगतायत, जे तुमचे स्पेशल ड्रीम्स आहेत, जे तुमचे मॅनिफेस्टेशन्स आहेत, त्या जोपर्यंत ते कंप्लीट होत नाही, जोपर्यंत तुमच्या प्लॅन्सवर तुम्ही कम्प्लिटली डन होत नाही, तोपर्यंत त्या गोष्टी तुम्हाला प्रोटेक्ट करायच्या. या वर्षभरामध्ये तुम्हाला लोकांकडून आयडियाज घ्यायच्या आहेत, लोकांबरोबर काम करायचं आहे, त्या सगळ्या गोष्टी करायच्या, टीमवर्क करायचा आहे. पण त्याचबरोबर तुम्हाला तुमची प्रायव्हसीसुद्धा मेंटेन करायची, तुम्हाला तुमचा इनर डायलॉगसुद्धा मेंटेन करायचा. आउटर वर्ल्डमध्ये एवढं मिक्स न होता, जरी तुम्ही मिक्स झालात, काही झालं तर तुम्हाला एक फाईन लाईन ठेवायची की ज्याच्यामध्ये तुम्ही इनर वर्ल्डमध्ये सुद्धा काम करू शकता. आता ओव्हरऑल बघूया तुमच्या करिअर अँड फायनान्सेससाठी टॅरो कार्ड्स काय सांगतायत. जर करिअर अँड फायनान्सेसचा विचार करायचा झाला तर हे कार्ड तुमच्यासाठी एक्सलंट कार्ड झालेले आहेत. करिअरमध्ये ग्रोथ होताना दिसते, तुमचे फायनान्सेस फुलफिल होताना दिसत आहे, तुमचे ड्रीम्स अचीव्ह होताना दिसत आहे, क्रिएटिव्ह वेजमधून तुम्हाला पैसे मिळताना दिसत आहेत. जे लोक आर्टिस्टिक फील्डमधून आहेत, एंटरटेनमेंट मीडियामध्ये आहेत, जे लोक कोणत्या ना कोणत्या प्रकारचं आर्ट जाणतात त्या लोकांना चांगले रिझल्ट्स बघायला मिळताना दिसत आहेत. तुमचे सेव्हिंग्स, तुमचे इन्व्हेस्टमेंट तुम्हाला चांगले रिझल्ट देऊन जाताना दिसतात. प्रॉफिट असणार आहे वर्ष. ओव्हरऑल तुमचे फायनान्शियल गोल्स बऱ्यापैकी तुम्ही अचीव करणार आहात असं असणार हे वर्ष. लेडीज जे आहेत, फिमेल्स आहेत, त्यांच्यासाठी हे वर्ष चांगलं जाताना दिसतात. ते एका कॉन्फिडंट फेजमध्ये येतील, त्यांचा कॉन्फिडन्स वाढताना दिसतोय, त्यामुळे ती गोष्ट त्यांच्यासाठी चांगली आहे. त्यांना त्यांचं फॅमिली लाईफ आणि पर्सनल लाईफ दोन्ही बॅलन्स करून त्यांच्या लाईफमध्ये एक पॉझिटिव्ह चेंजेस घडवताना त्या दिसत आहेत. तुम्ही या वर्षभरामध्ये तुमचं फायनान्शियल जास्त चांगलं करण्यासाठी तुम्ही चॅरिटी करण्याचा प्रयत्न करा, त्यातून तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. फायनान्सेस तुमचे चांगले होताना दिसत आहेत. नवीन क्रिएटिव्ह वेजमधून जर तुम्हाला काही अर्न करायचं असेल किंवा तुमच्या क्रिएटिव्ह स्किल्स काही असतील तर त्यावर फोकस करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. आता आपण बघूया तुमच्या पर्सनल लाईफमध्ये काय आहे. पर्सनल लाईफमध्ये सुद्धा पॉझिटिव्ह चेंजेस होताना दिसत आहेत. मॅरेज आणि किंवा एक कमिटेड रिलेशनशिप तुमच्या लाईफमध्ये येऊ शकतं. जे ऑलरेडी रिलेशनशिपमध्ये आहेत ते लोक त्यांच्या लाईफमध्ये अजून थोडी स्टेबिलिटी येताना दिसतीये, पण तुमचं कम्युनिकेशन या वर्षभरामध्ये मॅटर करतं की तुम्ही कसं कम्युनिकेट करताय, कसं लोकांबरोबर डील करताय, कारण की तुमचं कम्युनिकेशन थोडं इंटेलेक्च्युअल लेवलचं होऊ शकतं आणि ते रिलेशनशिपमध्ये तेवढंसं व्यवस्थित नाही आहे. तुम्हाला इंटेलेक्च्युअल आणि तुम्हाला त्याचबरोबर इंट्युटिव्ह राहावं लागणार आहे. तुम्हाला लोकांशी पोलाइटली बोलायचं आहे. तुमचे शब्द जर हार्श असतील तर रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम येताना दिसतोय. या वर्षभरामध्ये तुम्ही स्पिरिच्युअल प्लेसेसला भेट देऊ शकता. तुम्ही कुलस्वामी कुलस्वामिनीचं दर्शन घेऊ शकता किंवा तुमच्या गुरूंच्या ठिकाणी जाऊन तुम्ही गुरूंचं दर्शन घेऊ शकता. तुम्हाला तुमच्या रिलेशनशिप बाबतीत चांगले ॲडवाईस तुम्हाला या वर्षभरात मिळताना दिसत आहेत. रिलेशनशिपसाठी जे लोक प्रॉब्लेममध्ये आहेत त्यांनी त्यांच्या एल्डरली व्यक्तींचा किंवा गुरुतुल्य लोकांचा त्यांनी ॲडवाईस घेऊन काम केलं तर चांगले रिझल्ट बघताना आपल्याला दिसत आहेत. आणि ओव्हरऑल हेल्थ बघायची झाली तर हेल्थमध्ये पॉझिटिव्ह चेंजेस आहेत, नवीन रुटीन आहे, नवीन गोष्टी आहेत. हेल्थमध्ये यावेळेस तुम्ही प्रेफर करणार आहे की तुम्ही सगळे सीझन्स एक्सप्लोअर करणार आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही एक्सप्लोअर करणार आहे, नवीन ठिकाणं असतील, नवीन गोष्टी असतील, या सगळ्या एक्सप्लोअर करून तुम्हाला तुमची हेल्थ मेंटेन करायची. या वर्षभरात तुम्ही हेल्थ बाबतीत अजून थोडे रिसेप्टिव्ह होणार आहात, ओपन होणार आहात नवीन गोष्टी करण्यासाठी. तुम्हाला तुमच्या हेल्थमधल्या प्रत्येक जुन्या गोष्टी या वर्षभरात सोडून द्याव्या लागतील किंवा तसा तुम्ही विचार करणार की आपण त्या गोष्टी सोडून देऊया, जेणेकरून आपल्याला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. आता आपण बघूया तुमच्यासाठीचे लकी टिप्स बघूयात. लकी कलर्सच्या बाबतीत बघायचं झालं तर येलो कलर तुमच्यासाठी जास्त लकी आहे, ग्रीन कलरच्या शेड्स तुमच्यासाठी जास्त लकी आहे आणि व्हाईट किंवा ऑफ व्हाईट कलरसुद्धा तुमच्यासाठी जास्त लकी आहे. कलर्सचा तुम्ही उपयोग करा. नंबर बघायचं झाले तर नंबर 5 आणि 6 हे तुमच्यासाठी जास्त लकी आहेत. लकी डेज बघायचं झालं तर वेन्सडे आणि फ्रायडे हे तुमच्यासाठी जास्त लकी ठरताना दिसत आहे. त्या डेट्सचा तुम्ही जास्तीत जास्त उपयोग करण्याचा प्रयत्न करा. नंबर 5 आणि 6 सिरीजमध्ये ज्या डेट्स पडत आहेत त्या डेट्सचा तुम्ही इम्पॉर्टंट मीटिंगसाठी, इम्पॉर्टंट डेट्स म्हणून उपयोग करू शकता. त्यातून तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतात. ओव्हरऑल या वर्षभरामध्ये जर तुम्हाला उपासना करायची झाली तर उपासना कोणाची करायची, तर तुम्ही भगवान विष्णूंची उपासना करू शकता. तुम्हाला ज्या फॉर्ममध्ये कृष्णाची, भगवान विष्णूंची उपासना करता येईल त्या फॉर्ममध्ये तुम्ही उपासना करण्याचा प्रयत्न करा. विष्णू मंत्रांचा जप करण्याचा प्रयत्न करा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा प्रयत्न करा, तुम्हाला रिझल्ट चांगले मिळतील. जे लोक बिझनेसमध्ये आहेत, जे बिझनेस ओरिएंटेड आहेत, त्या लोकांना त्यांच्या बिझनेसमध्ये किंवा ओव्हरऑल ज्या लोकांना त्यांच्या बुद्धीमध्ये सगळ्या गोष्टींमध्ये ग्रो करायचं असेल, त्यांच्या लाईफमध्ये सगळ्या गोष्टी बॅलन्समध्ये मेंटेन करून ठेवायच्या असतील, त्या लोकांनी बुधाच्या मंत्राचा जप करणं खूप गरजेचं आहे. तो तुम्ही नवग्रह स्तोत्रातला बुध मंत्र तुम्ही करू शकता किंवा जे बुधाचे पुराणोक्त मंत्र आहे, तंत्रोक्त मंत्र आहे, त्यांचाही तुम्ही जप करू शकता. त्यातून पण तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. जर तुमच्यासाठी आपण बघायचं झालं तर आता युनिव्हर्सचा स्पेशल मेसेज काय आहे तो बघूया. युनिव्हर्स स्पेशल मेसेज तुमच्यासाठी असा आहे, this is time for little patience and stronger will. बऱ्याचशा गोष्टी तुमच्यासाठी मॅनिफेस्ट होताना दिसतात, अनफोल्ड होताना दिसतात. बऱ्याचशा गोष्टी तिथे तुम्हाला थोडा पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. ह्या वर्षभरामध्ये इम्पल्सिव्ह ॲक्शन्स किंवा ओव्हर कमिटमेंट तुम्हाला अवॉइड करायच्या आहेत, कारण की थोडे डिस्ट्रॅक्शन्स येऊ शकतात ह्या लाईफ पाथमध्ये. हा पूर्ण गोष्टी होताना नवीन आयडियाज येऊ शकतात, नवीन टेम्पटेशन्स येऊ शकतात. तुम्हाला तुमच्या पाथवर खूप स्ट्रॉंगली ॲक्ट करायचं आहे. ज्या गोष्टी तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करतात त्यापासून तुम्हाला लांब राहायचं आहे. त्या गोष्टी जर तुम्हाला जमल्या तर ते तुम्ही नक्की करणं आवश्यक आहे. तुम्ही ज्या गोष्टी करताय त्याच्यामध्ये त्याचा प्रोज कॉन्स काय, त्याचे ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेजेस काय, त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्यावर तुम्ही प्रयत्न करायचा आहे. तुमच्यासाठीची लकी टिप अशी आहे की तुम्ही तुमच्या मंदिरमध्ये किंवा जिथे तुम्ही काम करताय, जे तुमचं घरामध्ये ज्या रूममध्ये तुम्ही झोपता तिथे तुम्ही एकदा तरी दिवसातून किंवा संध्याकाळच्या वेळेस थोडंसं कापूर कापूरदानीमध्ये जाळा किंवा आजकाल कापूरचे ते इसेन्स येतात ते तुम्ही वापरण्याचा प्रयत्न करा. अशा गोष्टींनी तुमचं ॲटमॉस्फिअर तिथलं चांगलं राहू शकतं, त्या गोष्टींचा तुम्हाला उपयोग होऊ शकतो. आणि जर तुम्हाला शक्य असेल, जर तुम्हाला खूप टाईमपासून स्टक झाल्यासारखं वाटत असेल तर त्या टाईममध्ये फॉर कंटिन्युअस काही दिवसांसाठी पिंक कलरचा उपयोग करण्याचा प्रयत्न करा. त्यातून पण तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. ओव्हरऑल तुमच्यासाठीचं जर लकी क्रिस्टल आपण बघायचं झालं तर लकी क्रिस्टल तुमच्यासाठीचं आहे लॅपिस लझुली. हे क्रिस्टल तुम्ही वापरू शकता, त्याने तुम्हाला चांगले रिझल्ट्स मिळतील. आणि त्याचबरोबर तुम्ही ग्रीन अव्हेंचरीन हे क्रिस्टलसुद्धा वापरण्याचा प्रयत्न करा. ह्या दोन क्रिस्टलचं कॉम्बिनेशन तुमच्या लाईफमध्ये खूप सारे पॉझिटिव्ह चेंजेस घेऊन येईल. या सगळ्या गोष्टींचा तुम्ही व्यवस्थित विचार करून हे सगळे लकी टिप्स तुम्ही वापरा, लकी कलर्स वापरा आणि तुमच्या नवीन इयरला जास्तीत जास्त प्रॉस्परस करण्याचा प्रयत्न करा.
हे वर्ष तुमच्यासाठी खूप सारे अपॉर्च्युनिटीज घेऊन येणार आहेत, त्यामुळे तुम्ही प्रत्येक गोष्टींचा व्यवस्थित विचार करून, अनालिसिस करून डिसिजन घ्या. हा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, कॉमेंट करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशाच इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत स्टे ब्लेस्ड, स्टे हॅपी.